सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चालू गाडीतून उतरणारया मुलीचा जीव वाचवण्यात nashik रोड रेल्वे लोहमार्ग पोलिसांना यश आले आहे. आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी प्लॅटफॉर्म दोनवर काशी एक्सप्रेस या गाडीमध्ये मानसी सचिन बोरसे राहणार कामटवाडा nashik ही मुलगी चुकून एस टू या डब्यात बसली. तिच्या लक्षात आल्यावर तिने रेल्वे गाडी सुरू असतानाच विरुद्ध दिशेने उतरण्याचा प्रयत्न केला. तिचा तोल जाऊन मोठा अपघात होण्याची दाट शक्यता असताना लोहमार्ग पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील हे रेल्वे स्थानकावर गुन्हेगारांची तपासणी करत असताना त्यांचा हा प्रकार लक्षात आला. त्यांनी तात्काळ स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावत जाऊन त्या मुलीचा जीव वाचवला आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वरिष्ठांनी व प्रवाशांनी उफाडे पाटील यांचे कौतुक केले. वारंवार नागरिक आपला जीव धोक्यात घालून जीवघेणा प्रवास करत असतात. यात अनेक प्रवाशांनी आपला जीव सुद्धा गमावला आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.